माझ्या दोन दोन बाईट घेशील, मी समजून सांगतो. बा भाऊ तर गोदावशी.
ये सर आपको बाजू में दिखाना है, पेपर पेपर है सर आपको। जय माता दी, जय माता दी।
जाते नहीं और अपने स्वास्थ्य की जांच नहीं कराते, परंतु ये शुभ अवसर है, इस अवसर का अवश्य फायदा लेना चाहिए। हमारे हम जो भोजन वगैरह करते हैं उससे कोई हानि नहीं होती, परंतु इसके अलावा ही हम यहाँ वहाँ घूमते रहते हैं और अनेक प्रकार की चीजें खाने पीने में आती है, जिसके कारण अनेक प्रकार की बीमारियां जन्म ले लेती है। ऐसे समय में ये ऐसा अवसर मिलता है, उस अवसर का फायदा अवश्य हमको उठाना चाहिए और जांच करा करके आगे जो औषधि बताई जाती है उसके अनुसार अपना जो भी अपने को बीमारी है उसका निदान करने की कोशिश करना चाहिए। सबसे विनती है कि अवश्य आएंगे और अपने जांच करा करके निरोग रहने की आप कृपा करेंगे, ऐसी आप सबसे विनती है। धन्यवाद। दो बजे तक चालू है रोग निदान।
शिविर जो है ये दो बजे तक चालू है, दो बजे तक आइए, आपका अवश्य आपको फायदा मिलेगा, उससे आपके स्वास्थ्य की जांच हो जाएगी। आइए, अवश्य आइए।
मैं लक्ष्मीकांत खत्री, स्वामी दुर्गा मंदिर का ट्रस्टी हूँ। आज दुर्गा माता मंदिर संस्थान व वामनराव बरडे सेवा प्रतिष्ठान की ओर से एक लोग लोग की फायदा के लिए शिविर आयोजित किया गया है। श्री दुर्गा माता मंदिर संस्थान और हॉल के हॉल में मैं सभी नागरिकों से विनती करूंगा कि इस लाभ इस शिविर का लाभ उठाए और आवश्यक आके यहाँ अपना चश्मे वाटप जो निःशुल्क होने वाला है उसका भी लाभ उठाए। और बीपी शुगर चेकअप भी यहाँ फ्री में होने वाला है, थायराइड का फ्री में चेकअप है और दवाइयाँ भी यहाँ मुफ्त देने जा रही है। मैं सभी नागरिकों से विनती करूंगा कि नौ दस बजे से नौ दो बजे तक यह शिविर आयोजित किया गया है। आप यहाँ ज़्यादा से ज़्यादा संख्या में आके इस शिविर का लाभ उठाएं और अपने आप को स्वस्थ रखें। धन्यवाद।
और भेज दो लोगों को. हाँ.
मित्रांनो, आज आपण सदर या परिसरामध्ये आलेलो आहोत आणि आज या सदर या परिसरामध्ये अ, दुर्गा माता मंदिर या क्षेत्रामध्ये आज नरेशजी बर्डे यांच्या अनुषंगाने इथे आज अ, डोळे निशुल्क डोळेच्या तपासाचा आणि त्यांना ज्या त्यांचा लाभ व्हावा यासाठी त्यांनी इथे आयोजन करण्यात आलं आहे. आपण थेट वार्ता करूया नरेशजी बर्डे साहेबांकडे.
मी नरेश वामनराव बर्डे, वामनराव बर्डे लोकसेवा प्रतिष्ठानचा अध्यक्ष आणि भारतीय जनता पार्टी ओबीसी मोर्चा पश्चिम नागपूर मंडळ याचा अध्यक्ष या नात्याने गडकरी साहेबाचा सत्तावीस मेचा वाढदिवस आणि आमचे उपमुख्यमंत्री लाडके नागपूर शहराची शान असे देवेंद्र फडणवीस बावीस जुलैला त्यांचा वाढदिवस आहे. या याचं औचित्य साधून सत्तावीस मे ते बावीस जुलैपर्यंत एक सेवा पर्व सेवा पर्व म्हणून त्या गुणवंत विद्यार्थ्याचा सत्कार असो, निःशुल्क आरोग्य तपासणी, रोगनिदान शिबिर असे निरनिराळे आयोजन मी तयार केले. आणि आज तिसरा हा आमचा कार्यक्रम आहे जो छावणी येथील दुर्गामाता मंदिर इथे ठेवलेला आहे, ज्यात निःशुल्क रोगनिदान शिबिर चौतीस लोकांची डॉक्टर लोकांची टीम इथे आलेली आहे आणि सगळे इथे लोक त्याचा लाभ घेत आहे. यात त्याच्यात नेत्र जे तपासणी आहे त्याच्यामध्ये आम्ही त्यांना चष्मे, निःशुल्क चष्मे वाटप करणार आहे आणि बाकी तपासणी आहे जसे की बीपी आहे, शुगर आहे, नंतर त्यांचा ऑर्थोपॅडिकचे प्रॉब्लेम्स असेल, डो डोळ्याचे प्रॉब्लेम असेल, अजून स्त्रियांना गायनोलॉजिस्ट प्रॉब्लेम असेल, अशा प्रकारच्या सगळ्या रोगांच्या तपासण्या इथे निःशुल्क होत आहेत आणि मेडिसिनसुद्धा मी निःशुल्क वाटत आहे. तरी या या ठिकाणी मी सांगू इच्छितो आपल्या एरियातल्या लोकांना की त्यांनी याचा फायदा लाभ घ्यावा. आणि असं हे वामनराव बरडे माझे वडील ज्यांनी मला समाजसेवेचा वारसा दिलेला आहे. त्या माणसाच्या जीवनामध्ये आपण काहीतरी करायला पाहिजे, आपण गोरगरीब जनतेची कुठेतरी सेवा करायला पाहिजे. त्यानिमित्ताने मी त्याच्या त्यांच्या त्यांच्या उपक्रमाने, त्यांच्या उत्साहाने, त्यांनी दिलेल्या मार्गदर्शनाने मी उत्साहित होऊन आज हा चौतीस पश्चिम नागपुरातील चौतीस झोपडपट्ट्यामध्ये हा कार्यक्रम राबवितो आहे. तरी सगळ्यांनी त्याचा लाभ घ्यावा आणि आमचे नेते, लोकप्रिय नेते नितीनजी गडकरी आणि आमचे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या वाढदिवसानिमित्त त्यांचा मान सन्मान करून मी हा कार्यक्रम घेत आहे. तरी सगळ्यांनी इथे यावं. धन्यवाद.
आपल्याकडे अ, नरेशजी बर्डे साहेबांनी अत्यंत महत्त्वपूर्ण जे माहिती सांगितली आहे. आपल्याला मालूमच आहे की न नरेशजी बर्डे साहेब आपल्याला असे उपक्रम, अनेक असे उपक्रम राब- राबवतात आणि त्यांच्या उपक्रमांना यश मिळते, हे सुद्धा आपण पाहिलं आहे. आपल्यासमोर होते नरेशजी बर्डे आणि आपण नुसतं अजून दुसऱ्या व्यक्तीशी सुद्धा आपण वार्ता करूया, जाणून घेऊया त्यांचं मत.
हे चष्म्याची एंट्री होय, हे चष्म्याची एंट्री होय. त्याच्यामध्ये कसं राहतं, दोन रजिस्टर राहते, एक अल्कोहोल राहते, बीपी राहते, शुगर राहते, मेडिसिन राहते, प्रत्येक अलग अलग राहते.
अच्छा.
मग त्याची टोटल आखरीमध्ये ते सगळं काढून फायनल टोटल करतो आपण. आज वामनराव बर्डे स्मृती लोकसेवा प्रतिष्ठान यांच्या वतीने पश्चिम नागपूरमध्ये निरोगीमय पश्चिम नागपूर राहिलं पाहिजे या हेतूने वामनराव लोकसेवा प्रतिष्ठान गेल्या दहा बारा वर्षापासून सामाजिक कार्यामध्ये अग्रेसर आहे. आज त्यांच्या वडिलांचं पण सामाजिक कार्यामध्ये अग्रेसर होते. त्यांचा वारसा घेऊन नरेशजी बर्डे या पश्चिम नागपूरच्या लोकांसाठी सेवा पर्व म्हणून आपल्याला माहीत आहे, आपल्या देशाचे केंद्रीय मंत्री माननीय नितीनजी गडकरी साहेब व तसेच महाराष्ट्र राज्याचे लाडके उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब यांच्या वाढदिवसाच्या निमित्त हे रोगनिदान शिबिर सेवा पर्व याला आपण म्हणतो, हे सुरू झालेलं आहे. सत्तावीस तारखेपासून याचं उद्घाटन झालं. या पश्चिम नागपूरमध्ये टोटल बत्तीस कॅम्प आहे. बावीस तारखेला माननीय देवेंद्रजीच्या वाढदिवसा दिवशी याचं समापन होणार आहे. आणि या शिबिराचं वैशिष्ट्य म्हणजे एक रुपयाचा खर्च न करता पेशंटला B P, sugar, E C G, blood pressure, operation, कुठल्याही प्रकारचं ऑपरेशन असेल हे पूर्णपणे वामनराव लोकसेवा प्रतिष्ठान श्री नरेशजी बर्डे अध्यक्ष यांचे यांच्या माध्यमातून होणार आहे. नागपूर शहरातलं प्रसिद्ध हॉस्पिटल शालिनीताई मेघे या ठिकाणी सर्व ऑपरेशनचं करण्यात येईल. त्यांना नेण्या आणण्याची सोय, जसं आज ऑपरेशन जर सांगितलं असेल त्यांना उद्या लगेच या ठिकाणी गाडी येते, गाडी पेशंटला घेऊन जाते. त्यांचं नेणं, आणणं, जेवण पूर्ण नरेशजी बर्डे साहेब यांच्या माध्यमातून होत आहे. परत उद्याचं शिबिर आज छानी चौकला दुर्गामाता मंदिरमध्ये सुरू आहे. उद्याचं शिबिर दोन तारीखला पांढराबोडी वाल्मिकी समाज भवन या ठिकाणी आयोजित केलेलं आहे. तरी समस्त नागरिकांनी नरेशजी बर्डे यांच्या वतीने मी सर्वांना विनंती करतो, या महाशिबिरचा लाभ घ्यावा. धन्यवाद. जय हिंद, जय भारत, जय माता.
सांगायला लागेल.
अच्छा,
म्हणजे ते लोकल नसतात ते, हे सिप्लाच आहे.
म्हणजे लोक बोलताना जेनेरिक आणि या ज्या मेडिसिन याच्यामध्ये फरक नाही आहे. ते लोक म्हणतात की जेनेरिक म्हणजे काहीतरी.
क्या ना पोस्टर है, पोस्टर है.
जेनरिक फक्त वर्ड असतात की जेनरिक म्हणजे सर्व टॅबलेट जे नॉर्मल व्यक्ती जे यूज करतात, जे डेली रुटीन मध्ये.
अच्छा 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 अच्छा. हा, तर प्राईसमध्ये का बरं एवढा डिफरन्स असतो?
काय काहीच नाही डिफरन्स.
नाही ना?
नाही नाही, सारखंच असते. जे तुम्ही बाहेर घ्याल तेच हेच टॅबलेट भेटणार आणि तुम्हाला इथपर्यंत तेच भेटणार.
चालेल. मॅडम, तुमच्याकडे काय आहे?
हे बीपी शुगर, बीपी शुगर इथं शुगर इथं
अच्छा, काका, शुगर बीपी चेक कर लो, बीपी चेक कर लो ना. नहीं नहीं, बड़ा है.
आपल्याकडे बर्डे साहेब सुद्धा आपला तपासण्यासाठी त्यांची माहिती र- जे त्यांच्याकडे आलेले पेशंट आहेत त्यांच्याशी माहिती घेत
जनरल असतं. इथे तपासत असताना तुम्हाला काय आढळलं? कुठपर्यंत बीपी तुम्ही पाहिला आहे? तुम्ही आता कॅम्पमध्ये
B P one forty five one sixty.
आहे आणि ते आपली संपूर्ण माहिती त्यांना देण्यासाठी प्रयत्न करत आहे.
आला आहे, वन एटी पर्यंत, वन नाईन्टी पर्यंत आलाय का?
हो.
आता एवढे कॅम्प घेतात, तुम्हाला असं वाटते का कधी? मी काय म्हणतो लक्षात आहे, असं तुम्हाला इथे कॅम्प घेतो आम्ही लोक, तुम्हाला असं वाटते का कोणाचा बीपी वन नाईन्टी झाला? तुम्हाला ऍक्शन घ्यावं लागते. बीपी केव्हा वाटते लोकांना? हा एकशे ऐंशी गेला आता झाला.
एकशे चाळीस वगैरे, एकशे तीस वगैरे जर जास्त गेला, one twenty one thirty to one eighty one seventy जर राहिले तर आपण ऑपरेशन नाही होऊ शकत त्यांचा.
हा हा
बीपी हाय राहिलं तर त्यांना मग सांगावं लागते की बीपीच्या गोळ्या वगैरे घेऊन.
तुम्ही काय आता डॉक्टर, तुम्ही कोणत्या पोस्टवर आहे तिथे?
आ
तुम्ही कोणत्या पोस्टवर आहे?
आम्ही G N M first year.
हा, first first इयरला आहे.
G N M हो.
तुम्हाला बीपी बद्दल कोणी माहिती दिसत नाही. तुम्ही काय शुगर?
नाही, इथे इथे नॉर्मली फक्त बीपी चेक करायचं काम आहे.
हा,
बाकी तर ते पूर्ण डायग्नोस सगळं जे मेडिसिनचे डॉक्टर आहे,
नाही तरी यांना हा बीपी चेक करतो काय शुगर चेक करतो
बीपी आणि शुगर.
बीपी मध्ये किती?
आपल्याकडे इथे मालूमच आहे, आज आपल्याला सदर या परिसरामध्ये इथे आज शिबिराचं इथं आयोजन करण्यात होतं. र- आपले डोळे तपासायचं इथे आणि इथे एक व्यक्तीचं आपल्याला मिळालेला आहे, त्यांनी ह्या शिबिराचा इथे आनंद घेतलेला आहे आणि त्यांनी आपल्याला तपासलेलं आहे. आपण त्याची वार्ता करूया. तर तुमचं नाव काय मग?
माझं नाव किशोर बर्वे.
आपल्याकडे किशोर बर्वे साहेब आहेत आणि त्यांनी जे लाभ घेतलेला आहे, तुम्हाला ह्या परिसरामध्ये इथे तुम्ही आपले डोळे तपासले, त्याच्यानंतर तुम्हाला जे इथे काही तुम्हाला पैशाची काही मागणी केली होती का?
नाही नाही, अजिबात नाही.
आणि तुमचे जे इथे जे डोळे इथे डॉक्टर सुद्धा आले, त्यांनी कॉपरेट कसा कसं केलं त्यांनी?
चांगला केला, फार छान.
त्यांनी उत्तम प्रकारचं त्यांनी प्रतिसाद मिळाला आहे त्यांना.
आपल्याला ह्या या निमित्ताने आपल्याला जे त्याची सुख सुविधा जो भेटत आहे त्याचं तुम्ही याच्याबद्दल काय म्हणणं आहे?
हे आम्हाला औषधी भेटली वामनरावजी बर्डेपासून, काही आम्हाला पैसे नाही लागले. आणखी आधार कार्ड बी नाही होता मायापाशी, तरी पण त्या लो- त्या वामनराव बाबूला आम्हाला औषधीच्या हे केलं.
आपल्याला जे ज्या व्यक्तीने याचे त्याचा आपला डोळ्याचा तपास केलेला आहे आणि त्यांच्या त्यांना त्यांना दवाई सुद्धा आणि त्यांच्यावर जे त्यांची रुग्णाची त्यांची तपासणी झाली आहे, तर उत्तम प्रकारचे काम झालेलं आहे त्यांनी सांगितलं आहे. आपण ह्या त्याच्यावर त्या निमित्ताने आपण आपल्याकडे बर्डे साहेब सुद्धा आहे, आपण जाणून घेऊया त्यांच्याशी काय तसं मत आहे म्हणून. बर्डे साहेब, बर्डे साहेब, आपण जो उपक्रम इथं राबवला आहे हा उपक्रमाने गरीब जनतेचे लोक इथे प्रतिसाद मिळत आहे आणि ते त्यांचा लाभ घेत आहेत. आपण काय म्हणणं सांगा?
हे माझ्या जीवनातील माझ्या वडिलांनी जे जे माझे वडील आहे वामनरावजी बर्डे, त्यांचा एक संकल्प होता. ते नेहमी समाजसेवा करायचे आणि ते करत असताना त्यांना गोरगरीब लोकांचे आसू पुसणे हा त्यांचा एक छंद होता आणि तो छंद मी माझ्या लहानपणापासून उभ्या डोळ्यांनी पाहिला. त्यामुळे मलासुद्धा त्यांची त्यांच्या स्मृतिप्रित्यर्थ जो मी आज आरोग्य शिबिर तिसरं आरोग्य शिबिर आहे माझं आणि निःशुल्क करत आहे. गोरगरीब जे आहेत बिचारे ते आज दवाखान्यामध्ये जाऊन आज हजार हजार रुपयाची फी, लाखो रुपये खर्च करू शकत नाही. म्हणून मला माझे लोकनेते नितीनजी गडकरी आणि देवेंद्रजी फडणवीस यांच्या जन्मदिवसाचं औचित्य साधलं मी आणि त्यांच्या वाढदिवसानिमित्त वामनराव बर्डे लोकसेवा प्रतिष्ठानच्या माध्यमातून आज गोरगरीब जी तपासाला एखाद्या डॉक्टरकडे गेले तर हजार रुपयाची फी करते, आज मी निःशुल्क आणि निःशुल्क दवाईसुद्धा वाटत आहे आणि मला माझ्या डोळ्यातून अश्रू येत आहे. गरिबांचं कल्याण हेच माणसाच्या जीवनाचं आणि तसा लोकसेवा प्रतिष्ठानचा उद्देश तोच आहे. गो गोरगरीब लोकांची सेवा करणे हाच आमच्या प्रतिष्ठान लोकसेवा प्रतिष्ठानचा उद्देश आहे. तो इथे मला या मंदिरात दुर्गामाता मंदिराच्या हॉलमध्ये साध्य होताना दिसत आहे. कारण का माझ्यासमोर बसलेले आमचे काका माझ्याकडे आधार कार्ड नाही आहे असं ते म्हणाले आणि त्यांना मी सांगितलं तुम्ही आधार कार्ड नसलं तरी जा, तुम्हाला तिथे सगळं चेकिंग होईल आणि तुम्हाला औषध मिळेल. आणि त्यांना आता औषध मिळालं आहे आणि इथे सगळे डॉक्टर समूह त्यांचे मी आभार मानतो की ते सगळ्यांच्या तपासण्या करत आहे, याबद्दल मला आदर आहे. मी शालिग्राम मेघे आणि या माझे काकासारखे बिचारे त्यांनी माझं घेतलं आहे, त्यांना पुन्हा आवाहन करतो की त्यांच्याजवळ या शिबिरात पाठवा आणि माझ्या या निःशुल्क.